ही मशीन आहे chakli कुरडई मशीन म्हणतो आपण. या मशीनमध्ये सहा प्रकारचे पदार्थ बनतात, जसं आहे chakli, कुरडई, मुरुक्कू, पट्टी पापड, स्टिक्स, इडियप्पम असे सहा ते सात प्रकारचे पदार्थ या मशीनमध्ये बनतात. तर मशीनमध्ये तुम्हाला जे आहे चार प्रकारच्या डाय मिळतात, स्पॅनर वगैरे मिळतं आणि क्लॅम्प्स वगैरे मिळतात, तर ॲक्सेसरीज मशीनसोबत मिळतात. तर ही मशीन जी आहे तुमची सगळ्या प्रकारचे chakli बनवते. भाजणी chakli, राईस chakli, साबुदाणा बटाटा chakli, गहूची chakli आणि मैदा chakli, सगळ्या प्रकारच्या chakli या मशीनमध्ये बनतात. तर यामध्ये जे आहे जसं की हे वेगवेगळ्या प्रकारचे डाय आहेत, तर ही आपण चकलीची डाय घेतोय. तर चकलीची डाय आपण सिम्पली असं इथे दोघांच्या मध्ये हा रबर लावणार, हा इथे डाय ठेवणार आणि हे क्लॅम्प आहे, क्लॅम्प आपण सिम्पली असं चेंज करू शकतो. तर कोणताही पदार्थ वेगवेगळा बनवायचा आहे तर आपल्याला या प्रकारे आपण हे डाय बदलू शकतो.
आणि जी या पट्टीपासून जी उंची ॲडजस्ट करता येते काय?
हो हो, याच्यामध्ये हे गॅप आणि या डायमधला गॅप ॲडजस्ट करता येतो, तो इथून ॲडजस्ट होतो. म्हणजे एखाद्याची जाड chakli आहे, बारीक chakli आहे, तर हे गॅप आपण कमी जास्त करू शकतो. येस, कुरडई असेल, येस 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 आता समजा की कुरडई असेल तर आपण एक इंचाचा गॅप ठेवतो, chakli असेल तर दहा एम एमचाच गॅप ठेवतो.
आणि तशाच पद्धतीने हे पण बसवायचे.
तर इथून जे आहे स्पॅनर दिलेले आहेत मशीनसोबत, तर हे तुम्ही वन टाईम जे आहे इथून एक तर हा गॅप वाढवू शकतात, म्हणजे ह्या डायमधला गॅप कमी वाढेल आणि जर अँटी क्लॉकवाईज फिरवलं तर डायमधला गॅप कमी होईल. भाजणी chakli बनवताना सर्वप्रथम आपण भाजणीचा जो आटा आहे तो तो ह्या मळणी मशीनमध्ये टाकतो. पाच किलोची याची कॅपॅसिटी आहे. याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपण भाजणी मळून घेतो या मशीनद्वारे. पाच किलो कॅपॅसिटी या मशीनची. पाच ते दहा मिनिटामध्ये तुमचा सगळा आटा याच्यामध्ये मळून होतो. तर हे बेसिकली हे मळल्यानंतर आपण हे chakli मशीनमध्ये टाकून त्याची chakli बनवणार आहे. हे अर्धा एच पीचं याची मोटर आहे आणि दहा मिनिटामध्ये पाच किलोचं तुमचा आटा याच्यामध्ये मळून होतो.
आणि किंमत काय याची?
याची किंमत आहे एकोणवीस हजार रुपये. जे पीठ आहे भाजणीचं आपण हे मशीनमध्ये टाकतोय. या हॉपरमध्ये दोन ते अडीच किलोचं पीठ तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात आणि हे कंटिन्युअस टाईप आहे. हॉपरमध्ये जसंही पीठ कमी झालं की तुम्ही वरतून टाकत राहू शकतात आणि ही मशीन chakli बनवेल. आता भाजणी आटा आपण टाकल्याच्या नंतर इथून जे आहे हे पॉवर ऑन बटन आहे. जसं इथून आपण पॉवर ऑन करणार तर इथे डिजिटल डिस्प्ले आहे, H M I touch display. इथून आपण सगळी जशी चकलीचं तुमचं किती वेट असायला पाहिजे किंवा किती साईज असायला पाहिजे ते इथून सेटिंग करू शकतो आपण. आता इथे सिलेक्ट रेसिपीमध्ये जाऊन आपल्याला जसे सहा प्रकारचे पदार्थ बनतात या मशीनमध्ये. आता आपण हे चकलीवर जाऊया. चकलीमध्ये आपल्याला सेंटर गॅप असतो, जसं की chakli चा सेंटर गॅप भरलेला पाहिजे असेल तर ती सेटिंग आहे, किती राऊंडची chakli बनवायची ती सेटिंग आहे. त्याच्यानंतर गॅप बिटवीन राऊंड म्हणजे चकलीची बांधणी किती टाईट असायला पाहिजे किंवा लूज असायला पाहिजे, हे सगळे सेटिंग्स इथं आहेत. मशीन स्पीड पण इथून सेट करता येते. इथून आपण अपडेट सेटिंग केल्याच्या नंतर ही मशीन सेट होईल आणि इथून आपण हे स्टार्ट बटन प्रेस करणार. जसं स्टार्ट बटन प्रेस केलं की आपल्याला इथं chakli बनायला इथे आपली सुरुवात होईल.
जसं की आता आपण बघितलं, याच्यावर chakli बनवलेली आहे साडेतीन राऊंडची. ह्याच्यामध्ये दोन राऊंड, अडीच राऊंड, तीन, साडेतीन, चार, जेवढ्या पाहिजे तेवढ्या राऊंडची chakli आपण बनवू शकतो. जसं बऱ्याच जणांचं पॅकिंग ठरलेलं असतं की माझ्या या पॅकिंगमध्ये एवढ्या साईजमध्ये chakli बसलेली पाहिजे किंवा मला पंधराच ग्रामची पाहिजे, तेरा ग्रामची पाहिजे, तसं एक्झॅक्ट ग्राम वाईज इथं सेटिंग करून आपण chakli बनवू शकतो याच्यामध्ये. आणि यामध्ये परत दोन मोड आहेत, एक कंटिन्युअस मोड आहे. कंटिन्युअस मोडमध्ये कं chakli जी आहे पहिल्यापासून शेवटपर्यंत बनवेल, परत पहिल्या पोझिशनला बनवेल. आणि कंटिन्युअस मोड जर ऑफ ठेवला तर एक ट्रिप बनवून ते ऑटोमॅटिकली मशीन स्टॉप होऊन जाईल. असे दोन्ही ऑप्शन्स या मशीनमध्ये आहेत.
ओके, आता हे एवढ्या चकल्या याच्यावर झालेल्या आहेत आणि काढून घेतलं की परत हे कंटिन्यू चालू राहणार.
हां,
मग ह्याचं हे मोठं ट्रेवाला पण येते मशीन?
कंटिन्युअस चालू राहील. आणि यामध्ये ट्रे साईज फिक्स राहते, पण टेबलची जी chakli बनवायची जी स्पीड आहे ती कमी किंवा जास्त करू शकतो आपण.
हां, कमी जास्त करू शकतो. बरं,
म्हणजे आपल्याला स्लो स्पीडवर बनवायची chakli, जसं तुमची तळायची स्पीड स्लो असेल तर मशीन स्लो स्पीडवर चालवू शकतात.
ओके
तुमच्याकडे तळणं फास्ट असेल, तळायच्या स्पीडला चकलीची मशीनची स्पीड मॅच करू शकता तुम्ही.
ओके, ठीक आहे.
जसं की इथं आपण आता साडेतीन राऊंडची chakli बनवली होती, आता साडेतीन राऊंडच्या ऐवजी तीन राऊंडची chakli बनवायची आहे, तर आपण हे तीन इथं सेट करून ओके करणार, अपडेट सेटिंग करणार, इथं सक्सेस लिहून येईल. म्हणजे आता ही मशीन तीन राऊंडची chakli बनवेल. तर आपण बघूया आता तीन राऊंडची chakli बनवते मशीन.
तर आता साधारण किती याच्यामध्ये प्रोडक्शन होतंय दिवसाला आणि कशी चालू राहते मशीन आणि ह्याचं किती खर्च येतो ह्या मशीन?
हां, ह्या मशीनमध्ये तुम्ही एका तासाला आठ किलोपर्यंतची सात ते आठ किलो chakli आरामात बनवू शकतात. आणि तुम्ही कंटिन्युअस चालवायचं तर हे दहा बारा तास, अगदी सोळा तास पण मशीन चालवू शकतात.
बर,
मशीनसोबत वन इयरची वॉरंटी येते. आणि ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं बेनिफिट म्हणजे खूप कॉम्पॅक्ट साईजमध्ये आहे, खूप स्मॉल इन साईज आहे.
ओके
म्हणजे जिथं पुण्या मुंबईमध्ये जिथं फ्लॅट सिस्टममध्ये लोक राहतात, chakli बनवतात, त्यांना असतं की बाबा आता तुम्ही मशीन चालू आहे आपली, तर इथं कोणत्याच प्रकारचं व्हायब्रेशन किंवा नॉईज नाही आहे, काहीच नाही आहे, अगदी खूप आवाज नाही नाहीच आहे बिलकुल.
ओके, आवाज नाही.
तर मग हे कॉम्पॅक्ट असल्यामुळे, आवाज नसल्यामुळे, व्हायब्रेशन नसल्यामुळे हे कस्टमरसाठी खूप बेनिफिट होतं.
बरोबर.
आणि मशीन प्लस पोर्टेबल आहे, तुम्ही एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये घेऊन जाऊ शकतात आणि कुठेही प्रोडक्शन याचं करू शकतात.
ओके, आता हे टेबलवर ठेव ठेवायला येते का कुठल्या पण टेबलवर किंवा खाली ठेवता येते?
हो, तुम्ही कोणत्याही टेबलवर, जमिनीवर किंवा तुम्ही टीपॉयवर ठेवून chakli बनवू शकतात किंवा तुमचं किचन ओटा असेल त्याच्यावर ठेवून तुम्ही chakli बनवू शकतात.
ठेवून काम करू.
आणि याला ऑपरेट करण्यासाठी फक्त एकच व्यक्ती हवा आहे. जसं आता की हे मशीन chakli बनवते तर आपल्याकडे ह्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही आहे.
ओके,
फक्त आपल्याला जसं की chakli बनवता बनवता तुम्हाला वाटलं की काढायचं आहे, तर जसं की एखादी उलटणी आहे, तुम्ही असं हे chakli याच्यावरून उचलू शकतात. अशी chakli उचलून तुम्ही ट्रेमध्ये ठेवू शकता. जसं हे अशी chakli उचलली आहे, तशी chakli तुम्ही कोणत्याही चमच्याने इझिली उचलू शकते किंवा याच्यावर एक ट्रे ठेवू शकतो आपण, त्या ट्रेवर पूर्ण chakli बनेल आणि ते ट्रे उचलून आपण बाजूला ठेवणार.
इझी आहे.
तर या प्रकार
मग आता हे काटे पण भरपूर चांगले पडतात, म्हणजे जनरली वरच्याला काटे पडत नाहीत असं लोकांचं मत असतं.
हां पडत नाही, बरोबर. तर याच्यामध्ये खूप साऱ्या कस्टमरचं असं मत असतं की मशीनच्या चकलीला काटे येत नसतात, पण असं काही नाही आहे.
chakli
तुम्ही बघू शकता एकदम काटेदार chakli आहे. आणि प्लस आम्ही काय करतो, कस्टमरला त्यांच्या डिझाईननुसार कस्टम डायसुद्धा तयार करून देतो. बऱ्याच जणांचे दहा पंधरा वर्षाची लेगसी असते की आम्हाला याच प्रकारचा डाय पाहिजे, साईज पाहिजे, तर त्या प्रकारचा डाय किंवा साईज जशी ही डाय आपण बनवतो तर त्यांच्या प्रकारे आपण हे बनवून देऊ शकतो, जसं त्यांची रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे.
बोला.
जसं की आपण इथं कोणतं ट्रेही वापरू शकतो. जसं इथं आपण एक ॲक्रेलिकचं ट्रे ठेवलेलं आहे एकाच सोबत सगळ्या उचलण्यासाठी चकले. जसं यामधला जो गॅप ट्रे ठेवल्यामुळे कमी झाला, तसं इथून आपण जसं इथून हे फिरून आपण काय करू शकतो, तो गॅप ॲडजस्ट करू शकतो. म्हणजे डायमधला आणि ट्रेमधला गॅप जो आहे ॲडजस्ट करू शकतो. कोणाचा ट्रे दोन एम एम असेल, कोणाचा पाच एम एम, कोणाचा दहा एम एम, त्या प्रकारे आपल्याला हे ॲडजस्ट करता येईल.
इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन किती येते आणि खर्च किती आहे मशीनचा?
याचं बघा इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन आहे, जर कंटिन्युअस तीन तास आपण जर मशीन वापरतोय तर तीन तासामध्ये जवळपास तुमचं चोवीस ते पंचवीस किलोच्या आसपास chakli बनेल. आणि चोवीस पंचवीस किलो chakli बनायला आपल्याला एक युनिटचं इलेक्ट्रिसिटी लागतं. तीन तासामध्ये एक युनिटची इलेक्ट्रिसिटी आणि एक युनिट दहा रुपये जर पकडलं आपण तर बेसिकली पंचवीस किलो chakli तुम्हाला बनवण्यासाठी दहा रुपयाचा खर्च लागेल याच्यामध्ये. आणि याच्या वाईज जर आपण बघितलं, जसं एक लेडीज आहे ती एका दिवसामध्ये पंधरा ते वीस किलो chakli जास्तीत जास्त बनवते. बट आता ही मशीनवर तीच लेडीज जर या मशीनवर काम करत असेल तर सत्तर ते ऐंशी किलो chakli बनवू शकते. म्हणजे तिची प्रोडक्टिव्हिटी ऑलमोस्ट चार पटीने वाढू शकते. एकच लेडीज जे आहे प्रोडक्शन तुमचं दहा पंधरा किलोच्या ऐवजी डायरेक्टली सत्तर ऐंशी किलोपर्यंत यामध्ये बनवू शकतात. याच्यामध्ये जनरली ऑर्डर दिल्याच्या नंतर एक ते दोन दिवसात आम्ही डिस्पॅच करतो. जसं तुम्ही इथं बघताय आमच्याकडे मशीन रेडी स्टॉक असतात. तुमची ऑर्डर आल्यावर आम्ही विदिन वन ऑर टू डेजमध्ये इथून डिस्पॅच करतो मशीन.
ऑल ओव्हर इंडियामध्ये
ऑल ओव्हर इंडियामध्ये आपले मशीन जातात आणि इंडियाच्या व्यतिरिक्त आठ ते दहा कंट्रीजमध्ये सुद्धा आपण मशीन दिलेले आहेत. यू के आहेत, मलेशिया आहे, ऑस्ट्रेलिया आहे, साऊथ आफ्रिका आहे, अशा दहा कंट्रीमध्ये आम्ही मशीन दिले आहेत. आणि इंडियामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मशीन आपल्या चालतात.
काय किंमत आहे आणि पाठवायची कॉस्ट वेगळी आहे का?
हो, याच्यामध्ये जे आहे नव्वद हजार मशीनची प्राईज आहे. एक वर्षाची पूर्ण ए टू झेड स्पेअर पार्टची वॉरंटी मिळते एक वर्षाची. आणि यामध्ये तुम्हाला जे ऑल ओव्हर इंडिया पूर्ण जे ट्रान्सपोर्टेशनची कॉस्ट आहे दोन हजार रुपये आहे. पूर्ण इंडियामधून कुठेही ऑर्डर करत असेल तर आम्ही दोन हजारमध्ये त्यांच्यापर्यंत डिलिव्हर करू शकतो आपण. जसं की आता हे ट्रे आपण यूज केलेला आहे, जसं chakli पूर्ण झाली की आपण हे ट्रे घेऊ शकतो आणि इथे दुसरा ट्रे आपण ठेवू शकतो आणि परत मशीन आपली ॲटोमॅटिकली स्टार्ट होऊन जाईल. जसं की आमची कंपनी आहे C Bros Synchromech Food Machines, Chikalthana M I D सीमध्ये आपली कंपनी आहे. आम्ही chakli मशीनचं पूर्ण प्रशिक्षणसुद्धा देतो आणि ज्यांना मटेरियलचा डेमो घ्यायचा असेल, इथे येऊन chakli बनवून बघायची असेल तर तुम्ही डेमोसाठी सुद्धा येऊ शकतात. तर आमचा पत्ता आहे Chikalthana M I D C, Chhatrapati Sambhajinagar आणि मोबाईल नंबर आहे eight double four double six double three four zero five आणि अजून एक आहे eight double six eight four zero nine four three zero. या दोन्ही नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि आजपर्यंत आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये सातशे ते आठशेपेक्षा जास्त युनिट्स आम्ही दिलेले आहेत आणि ते सक्सेसफुली मशीन वापरत आहेत. तर तुम्हालाही बिझनेस ग्रो करायचा असेल, डेमो घ्यायचा असेल तर तुम्ही येऊ शकतात, मशीन डेमो बघू शकता.